सरकार 18 ते 55 वयोगटातील महिलांना दरमहा देत आहे 500 रुपये. यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू. जाणून घ्या संपूर्ण माहिती. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. भारत सरकार 18 ते 55 वर्षे वयोगटातील महिलांना दरमहा 500 रुपये देत आहे. यासाठी सरकारकडून अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून वेळोवेळी अनेक प्रकारच्या योजना तयार केल्या जातात. या योजनेत म्हणजे सरकार एक निश्चित वयोमर्यादा ठरवते आणि त्यानुसार या योजनेचा लाभ देते. सरकार 18 ते 55 वर्षे वयोगटातील महिलांना दरमहा 500 रुपये पेन्शन दिले जात आहे. 18 ते 55 वर्षे वयोगटातील महिला या योजनेत सहभागी होऊ शकतात. त्यांना दरमहा 500 रुपये मिळू शकते. ही योजना घटस्फोटित, विधवा, निराधार महिलांसाठी आहे, जे लग्नानंतर वेगळे राहण्यास इच्छुक आहेत. सरकारने सुरू केलेल्या या योजनेला मुख्यमंत्री एकल नारी सन्मान निवृत्ती वेतन योजना असे नाव देण्यात आले आहे. अशा महिलांना चांगल्या पद्धतीने आपला उदरनिर्वाह करता यावा यासाठी ही योजना तयार करण्यात आली आहे. कारण अशा महिलांकडे पैसे कमवण्याचा दुसरा कोणताही मार्ग नसतो. म्हणूनच या योजनेत या व्यतिरिक्त काही रक्कम सरकारकडून दिली जाते. या योजनेत सामील होण्यासाठी अर्ज करणारी महिला स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. योजनेसाठी महत्त्वाची कागदपत्रे. सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री एकल नारी सन्मान पेन्शन योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी आधार कार्ड, रेशन कार्ड, जन्म प्रमाणपत्र, मूळ रहिवासी दाखला, बँक खाते डायरी याशिवाय अर्ज करणाऱ्या महिलेचा पासपोर्ट आकाराचा फोटो, महिलेचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र असणेही गरजेचे आहे. महत्त्वाच्या कागदपत्रांबाबत सांगायचे तर विधवा निवृत्ती वेतनासाठी पतीचा मृत्यू प्रमाणपत्र आणि घटस्फोटित महिलेच्या निवृत्ती वेतनासाठी न्यायालयाने दिलेले प्रमाणपत्र असावे. परित्यक्ता महिला निवृत्ती वेतनासाठी उपविभागीय अधिकारी, विकास अधिकारी यांनी दिलेले प्रमाणपत्र असावे. योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया. या योजनेत महिलांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागेल. त्यानंतर सरकारकडून अर्जाची छाननी केली जाईल. याशिवाय तुमची पेन्शन सुरू केली जाईल. तुमच्या ग्रामपंचायतीशी संपर्क करा.